Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 12वी कला व वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र. तर या अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण तिसरे मागणी विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मागणी म्हणजे काय, त्याचबरोबर मागणीचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत तर ते प्रकार पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणी निर्धारित करणारे घटक पाहणार आहोत की ज्या घटकांवरती काय असते, मागणी अवलंबून असते. म्हणजे ज्या घटकांमध्ये बदल झाला की मागणीमध्ये देखील काय होतो, बदल होतो. तर असे जे काही मागणी निर्धारित करणारे घटक आहेत तर ते घटक काय करणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता मागणी निर्धारित करणारे घटक पाहत असताना आपण पाहिलं तर मागणी निर्धारित करणारा पहिला जो काही घटक आहे तर तो घटक आपल्याला सांगता येईल की किंमत. आता किमतीचा जर विचार केला तर वस्तूची मागणी निर्धारित करणारा किंमत हा काय आहे, महत्त्वपूर्ण घटक आहे. म्हणजेच एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूचा आपण पाहतो की एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर ॲटोमॅटिक काय होत असते, त्या वस्तूची मागणी कमी होत असते आणि त्या वस्तूची किंमत कमी झाली तर ॲटोमॅटिक त्या वस्तूची मागणी काय होत असते, वाढत असते. म्हणजे मागणी निर्धारित करणारा महत्त्वपूर्ण घटक म्हणजे काय आहे, किंमत आहे. उपभोक्ते जेव्हा काय करत असतात, वस्तूची किंमत कमी असते तेव्हा अधिक प्रमाणात वस्तूची खरेदी करतात आणि ज्यावेळेस वस्तूची किंमत काय असते, जास्त असते, त्यावेळेस काय करत असतात, कमी प्रमाणामध्ये वस्तूची खरेदी करत असतात. म्हणजे किंमत हा काय आहे, मागणी निर्धारित करणारा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. किमतीवरून काय ठरत असते वस्तूची मागणी, किमतीवरती वस्तूची काय असते, मागणी अवलंबून असते. किंमत वाढली मागणी कमी होते, किंमत कमी झाली मागणी वाढते. म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण दैनंदिन जीवनामध्ये पण काय करत असतो, एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूची किंमत कमी झाली तर आपण काय करतो, जास्तीत जास्त ती वस्तू खरेदी करतो, मोठ्या प्रमाणावरती ती वस्तू खरेदी करतो आणि त्याच वस्तूची जर किंमत वाढली तर ती वस्तू आपण काय करतो, कमी प्रमाणामध्ये खरेदी करतो. म्हणजे मागणी निर्धारित करणारा किंमत हा अत्यंत महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येतो. किमतीचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. किंमत कमी जास्त झाली की मागणीमध्ये देखील काय होत असतो, बदल होत असतो. तर हा एक काय आहे, मागणी निर्धारित करणारा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे कोणता आपण पाहिला, किंमत.
त्यानंतर बघा, मागणी निर्धारित करणारा दुसरा जो काही घटक आहे तो म्हणजे उत्पन्न. मागणी निर्धारित करणारा दुसरा घटक कोणता आहे? उत्पन्न. आता उत्पन्न हा घटक पण काय करत असतो? मागणीवरती परिणाम करत असतो. म्हणजे जो काही उपभोक्ता आहे तर त्या उपभोक्त्याच्या उत्पन्नाचा खरेदी शक्तीवरती काय होत असतो? परिणाम होत असतो आणि त्याचा वस्तूच्या मागणीवरती परिणाम होतो. म्हणजे एखादा उपभोक्ता आहे किंवा एखादा ग्राहक आहे तर त्या ग्राहकाचं जे काही उत्पन्न आहे तर त्या उत्पन्नाचा काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. म्हणजे उत्पन्नात वाढ झाल्यास काय होत असतो? वस्तूची मागणी वाढते आणि उत्पन्न कमी झाल्यास किंवा उत्पन्नामध्ये घट झाल्यास वस्तूची मागणी देखील काय होत असते? घटत असते. म्हणजे थोडक्यात काय की व्यक्तीचं जे काही उत्पन्न आहे तर ते उत्पन्न पण काय करत असतं? मागणीवर परिणाम करत असते. म्हणजे उत्पन्न वाढले तर व्यक्तीचं जे काही वस्तूसाठी असणारी मागणी आहे तर ती मागणी काय होते? वाढते. आणि उत्पन्न कमी झाले तर जी काही वस्तूसाठी असणारी मागणी आहे तर ती मागणी काय होते? कमी होते. म्हणजे उत्पन्न हा घटक देखील काय करत असतो? मागणी निर्धारित करत असतो किंवा उत्पन्न या घटकाचा देखील काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असताना आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे मागणी निर्धारित करणारा तो आहे पर्यायी वस्तूंच्या किमती. आता ज्या काही पर्यायी वस्तू असतील, आता पर्यायी वस्तू म्हणजे आपण पाहिलेलं आहे की साखर आणि गूळ असेल, तर अशा ज्या काही पर्यायी वस्तू असतील तर त्या पर्यायी वस्तूंच्या ज्या काही किमती असतील तर त्या किमतींचा पण काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. म्हणजे जर कमी किमतीत पर्यायी वस्तू उपलब्ध होत असतील तर व्यक्ती किंवा उपभोक्ता किंवा ग्राहक काय करत असतो? महाग वस्तूंपेक्षा स्वस्त जी काही वस्तू उपलब्ध आहे पर्यायी वस्तू तर त्या वस्तूची काय करत असतो? मागणी करत असतो. फॉर एक्झाम्पल, साखरेची जर किंमत वाढली तर तो उपभोक्ता किंवा तो ग्राहक काय करत असतो? साखरेऐवजी गुळाची खरेदी करतो किंवा गुळाची मागणी करतो. म्हणजे थोडक्यात काय की पर्यायी वस्तूंच्या ज्या काही किमती आहेत तर त्या किमतींचा देखील काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूला एखादी पर्यायी वस्तू उपलब्ध असेल आणि त्या पर्यायी वस्तूची किंमत जर कमी असेल तर जो काही उपभोक्ता आहे तर तो उपभोक्ता काय करत असतो? ती वस्तू खरेदी करण्याऐवजी त्या वस्तूला जी वस्तू पर्याय आहे की ज्या वस्तूची काय आहे किंमत कमी आहे तर अशी वस्तू खरेदी करण्याला काय करतो? प्राधान्य देतो. त्यामुळे आपल्याला काय म्हणता येईल की ज्या काही पर्यायी वस्तूच्या किमती असतील तर त्या पर्यायी वस्तूच्या किमतीचा देखील काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो किंवा पर्यायी वस्तूच्या किमती हा देखील काय आहे? मागणी निर्धारित करणारा एक घटक आहे.
म्हणजे पर्यायी वस्तूच्या जर किमती कमी झाल्या तर जे काही पर्यायी वस्तू असतील तर त्या पर्यायी वस्तूंची काय केली जाते, उपभोक्त्याकडून किंवा ग्राहकाकडून जास्तीत जास्त खरेदी केली जाते. फॉर एक्झाम्पल आपण पाहिलं की साखरेऐवजी काय केलं जातं, गुळाच्या किमती जर कमी असतील किंवा साखरेची किंमत जर वाढली तर आणि गुळाची किंमत जर कमी असेल तर साखरेला पर्यायी वस्तू कोणती आहे, गूळ. मग उपभोक्ता किंवा ग्राहक काय करतो तर साखर खरेदी करण्याऐवजी जी काही पर्यायी वस्तू आहे गूळ, तर त्या गुळाची किंमत कमी असल्यामुळे काय करत असतो, गुळाची मागणी करत असतो. म्हणजे पर्यायी वस्तूच्या किमती ह्या पण काय करत असतात, मागणीवर परिणाम करत असतात किंवा पर्यायी वस्तूच्या किमती ह्या पण काय आहेत, मागणी निर्धारित करणारा एक घटक आहे असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढचा जो काही मागणी निर्धारित करणारा घटक आहे तो म्हणजे पूरक वस्तूंच्या किमती. आता पूरक वस्तू म्हणजे काय, तर आपण पाहिलेलं आहे की कार आणि इंधन असेल तर या काय आहेत, पूरक वस्तू आहेत. मग यामध्ये आपण पाहतो की एका वस्तूच्या किमतीत बदल झाल्यास त्याचा परिणाम इतर वस्तूच्या काय होत असतो, मागणीवर होत असतो. म्हणजे ज्या काही पूरक वस्तू आहेत तर त्या पूरक वस्तूंच्या किमतीमध्ये बदल झाला तर काय होत असतो, वस्तूच्या मागणीवरती देखील बदल होत असतो. फॉर एक्झाम्पल आपण घेतलं होतं की कार आणि इंधन ह्या काय आहेत, पूरक वस्तू आहेत. मग जे काही इंधन आहे तर या इंधनाच्या किमतीमध्ये वाढ झाली तर कारची मागणी काय होते, कमी होते. म्हणजे आपण पाहतो बघा दैनंदिन जीवनामध्ये पण काय होत असतं तर पेट्रोलच्या किमती वाढल्या, पेट्रोल किंवा डिझेलच्या किमती वाढल्या तर ॲटोमॅटिक काय होत असतं, जे काही कार असतील तर त्या कारची मागणी पण काय होत असते, कमी होत असते. म्हणजे ज्या काही पूरक वस्तू आहेत तर त्या वस्तूंच्या ज्या काही किमती आहेत तर त्या किमतींचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. ज्या काही पूरक वस्तू आहेत तर त्या पूरक वस्तूंची किंमत वाढली तर ॲटोमॅटिक जी काही मूळ वस्तू आहे तर त्या मूळ वस्तूच्या मागणीवरती देखील काय होत असतो, त्याचा परिणाम होत असतो. म्हणून आपल्याला पूरक वस्तूच्या किमती या देखील काय करत असतात, मागणीवरती परिणाम करत असतात किंवा पूरक वस्तूच्या किमती हा पण काय आहे, मागणी निर्धारित करणारा एक घटक आहे असं सांगता येईल. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे तो म्हणजे वस्तूचे स्वरूप. मागणी निर्धारित करणारा पुढचा जो काही घटक आहे तो म्हणजे वस्तूचे स्वरूप. आता एखादी वस्तू असेल आणि जर एखाद्या वस्तूचा उपभोग अत्यावश्यक व टाळता येण्यासारखा नसेल तर त्या वस्तूची मागणी किमतीशी निगडीत न राहता काय राहत असते, स्थिर राहत असते. म्हणजे एखादी वस्तू आहे आणि त्या वस्तूचा जो काही उपभोग आहे तर तो उपभोग काय आहे, अत्यावश्यक आहे किंवा उपभोग काय करता येत नाही, टाळताच येत नाही, ती वस्तू खरेदी करणं काय आहे, गरजेचंच आहे किंवा आवश्यकच आहे. तर अशा वस्तूंच्या बाबतीत जी काही किंमत असते तर ती किंमत कशी आपल्याला दिसून येते, अशा वस्तूंच्या बाबतीत असणारी जी काही मागणी आहे तर ती मागणी कशी दिसून येते, स्थिर दिसून येते. म्हणजे अशा वस्तूंच्या किमती वाढल्या किंवा किमती कमी झाल्या तरी पण काय होत नाही, मागणीमध्ये बदल होत नाही. म्हणजे मागणी काय होत नाही, कमी जास्त होत नाही. का तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू कशा आहेत, अत्यावश्यक आहेत किंवा त्यांची खरेदी करणं हे काय आहे, गरजेचंच आहे किंवा त्या वस्तूंची जी काही मागणी असेल तर ती मागणी काय करता येत नाही, टाळता येत नाही. मग अशा ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तूंच्या बाबतीत असणारी जी काही मागणी असेल तर ती मागणी किमतीशी निगडीत न राहता काय असते, स्थिर असते. म्हणजे थोडक्यात काय की किमतीमध्ये बदल झाला तरी या वस्तूंच्या मागणीमध्ये काय होत नाही, बदल होत नाही. फॉर एक्झाम्पल आपण काय म्हणू शकतो, रक्तदाब नियंत्रणाचे औषध. म्हणजे रक्तदाब नियंत्रणाच्या औषधाचा जर विचार केला तर या औषधाच्या किमती वाढल्या तरी पण ते औषध आपल्याला जर गरजेचं असेल, अत्यावश्यक असेल तर ते आपल्याला काय करावं लागतं, खरेदीच करावं लागतं. म्हणजे या औषधाच्या बाबतीत जी काही मागणी आहे तर ती मागणी किमतीशी निगडीत न राहता ती काय होत असते, स्थिर राहत असते. म्हणजे वस्तूचे स्वरूप हे देखील काय करत असतं, मागणीवरती परिणाम करत असतं किंवा मागणी निर्धारित करणाऱ्या घटकांचा जर विचार केला तर त्यामध्ये आपल्याला हा एक घटक सांगता येईल की वस्तूचे स्वरूप, म्हणजे त्या वस्तूचा उपभोग कसा आहे किंवा ती वस्तू किती अत्यावश्यक आहे किंवा त्या वस्तूचा उपभोग टाळता येत आहे किंवा नाही, किंवा आपण थोडक्यात काय म्हणू शकतो की अशा वस्तू की ज्या काय आहेत अत्यंत गरजेच्या आहेत, अत्यंत अत्यावश्यक आहेत की ज्यांचा उपभोग काय करता येत नाही, आपल्याला टाळताच येत नाही, तर अशा वस्तूंच्या बाबतीत जी काही मागणी असेल तर ती मागणी किमतीशी निगडीत न राहता काय राहते, स्थिर राहते. म्हणजे अशा अत्यावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या तरी मागणी काय राहते, स्थिरच राहते, मागणी कमी होत नाही. त्यानंतर मागणी निर्धारित करणारा पुढचा जो काही घटक आहे तो आहे लोकसंख्येचे आकारमान. आता अर्थातच आपल्याला माहिती आहे की लोकसंख्या वाढली तर ॲटोमॅटिक काय होणार आहे, वस्तूची मागणी वाढणार आहे, आणि लोकसंख्या कमी झाली तर ॲटोमॅटिक वस्तूंची मागणी काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे लोकसंख्येचे आकारमान किंवा लोकसंख्या हा देखील काय आहे, मागणी निर्धारित करणारा एक घटक आहे किंवा या घटकाचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. लोकसंख्या वाढली की मागणी वाढते, लोकसंख्या कमी झाली की मागणी कमी होते. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे मागणी निर्धारित करणारा तो आहे भविष्यकालीन किमतीचा अंदाज. आता भविष्यकालीन किमतीचा अंदाज हा घटक मागणीवरती कशा प्रकारे परिणाम करतो, तर काय होत असतो, जो काही ग्राहक असेल किंवा जो काही उपभोक्ता असेल तर त्या ग्राहकाला किंवा उपभोक्त्याला वाटलं की एखादी वस्तू आहे आणि त्या एखाद्या वस्तूची किंमत काय होणार आहे, भविष्यामध्ये अजून वाढणार आहे, तर अशा वेळेस काय केलं जातं, त्या ग्राहकाकडून ती वस्तू जास्तीत जास्त खरेदी केली जाते. म्हणजे तो ग्राहक किंवा तो उपभोक्ता काय करत असतो, भविष्यकालीन किमतीचा अंदाज बांधत असतो. म्हणजे जी काही वस्तू आहे तर त्या वस्तूची जर भविष्यामध्ये अजून जास्त किंमत वाढणार आहे असं जर उपभोक्त्याला वाटलं तर तो उपभोक्ता काय करत असतो, आत्ताच त्या वस्तूची जास्तीत जास्त खरेदी करत असतो. आणि उपभोक्त्याला जर वाटलं की भविष्यामध्ये या वस्तूची किंमत काय होणार आहे, आहे त्या किमतीपेक्षा कमी होणार आहे, तर अशा वेळेस तो उपभोक्ता काय करत असतो, किंमत कमी असून देखील काय करत नाही, त्या वस्तूची जास्तीत जास्त खरेदी करत नाही. म्हणजे थोडक्यात काय, त्या वस्तूची मागणी काय होते, कमी होते. म्हणजे किमतीविषयी असणारा उपभोक्त्याचा जो काही भविष्यकालीन अंदाज आहे तर या अंदाजाचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. म्हणजे भविष्यामध्ये जर आहे या वस्तूची किंमत अजून कमी होणार आहे असं जर उपभोक्त्याला वाटलं तर उपभोक्ता त्या वस्तूची खरेदी करत नाही किंवा कमी प्रमाणामध्ये वस्तू खरेदी करतो. आणि भविष्यकाळामध्ये आहे या वस्तूची किंमत अजून वाढणार आहे असं जर उपभोक्त्याला वाटलं तर उपभोक्ता काय करत असतो, जास्तीत जास्त त्या वस्तूची मागणी करत असतो. म्हणजे उपभोक्त्याचा वस्तूबाबत असणारा किंवा वस्तूच्या किमतीबाबत असणारा जो काही भविष्यकालीन अंदाज आहे तर या अंदाजाचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. म्हणून मागणी निर्धारित करणारा हा एक काय सांगता येईल आपल्याला, घटक सांगता येईल. कोणता, भविष्यकालीन किमतीचा अंदाज. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे तो आहे जाहिरात. पुढचा घटक कोणता आहे, मागणी निर्धारित करणारा, तर जाहिरात. मग जाहिरात, विक्री प्रोत्साहन योजना असतील, प्रभावी विक्री कौशल्य असतील, तर हे सर्व काय करत असतात, ग्राहकांच्या ज्या काही आवडीनिवडी आहेत तर या आवडीनिवडीत बदल घडवून आणतात आणि अनेक वस्तूंची काय करत असतात, मागणी निर्माण करत असतात. म्हणजे एखादी वस्तू असेल की जी बाजारामध्ये काय झालेली आहे, नवीन आलेली आहे, तर त्या वस्तूची जाहिरात करणे किंवा एखाद्या वस्तूच्या विक्रीसाठी विक्री प्रोत्साहन योजना आखणे किंवा प्रभावी विक्री कौशल्य असेल तर अशा वेगवेगळ्या योजनांद्वारे काय केलं जातं, ज्या काही ग्राहकांच्या आवडीनिवडी आहेत तर या आवडीनिवडींमध्ये बदल घडवून काय केलं जातं, ती जी काही वस्तू असेल तर त्या वस्तूसाठी काय केली जाते, ग्राहकाकडून मागणी निर्माण केली जाते. फॉर एक्झाम्पल, सौंदर्य प्रसाधने असतील, टूथब्रश असेल, तर अशा ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तूंची जास्तीत जास्त जाहिरात करून किंवा विक्रीच्या वेगवेगळ्या योजना आखून किंवा प्रभावी विक्री कौशल्याचा वापर करून काय केलं जातं, जास्तीत जास्त ग्राहकांच्या ज्या काही आवडीनिवडी आहे तर त्या आवडीनिवडीमध्ये बदल करून काय केलं जातं, त्या वस्तूंसाठी मागणी निर्माण केली जाते. म्हणजे थोडक्यात काय की जाहिरातीचा देखील काय होत असतो, वस्तूच्या मागणीवरती परिणाम होत असतो. फॉर एक्झाम्पल बघा, आपल्याला एखाद्या वस्तूची गरज नसते परंतु त्या वस्तूची आपण समजा जाहिरात पाहिली आणि ती जाहिरात जर आपल्याला आवडली किंवा जास्तीत जास्त ती जाहिरात जर आकर्षक असेल तर आपण ॲटोमॅटिक काय करत असतो, त्या वस्तूकडे खेचलो जातो आणि ती वस्तू आपण काय करतो, जास्त आपल्याला त्या वस्तूची गरज नसली तरी देखील ती वस्तू आपण काय करत असतो, खरेदी करत असतो. म्हणजे या ठिकाणी काय होत असते, थोडक्यात जाहिरात केल्यामुळे त्या वस्तूची मागणी काय होते, वाढते. ती वस्तू ग्राहकाकडून किंवा उपभोक्त्याकडून जास्तीत जास्त खरेदी केली जाते. म्हणजे जाहिरात हा देखील काय काय आहे, मागणी निर्धारित करणारा एक महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येतो किंवा जाहिरातीचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. त्यानंतर पुढचा जो काही मागणी निर्धारित करणारा घटक आहे तो म्हणजे आवडीनिवडी, सवयी व फॅशन. मग उपभोक्त्याच्या आवडीनिवडी आणि सवयींचा काय होत असतो, मागणीवरती प्रभाव पडत असतो. फॉर एक्झाम्पल, चॉकलेट खाण्याची आवड असेल, चहाची सवय असेल, म्हणजेच आवड असेल किंवा एखाद्या वस्तूची सवय असेल तर आपण काय करत असतो, जास्तीत जास्त त्या वस्तूची काय करत असतो, मागणी करत असतो. किंवा एखादी नवीन फॅशन आली तर ती नवीन फॅशन आल्यानंतर उपभोक्त्याकडून काय केलं जातं, त्या वस्तूची मोठ्या प्रमाणावरती मागणी केली जाते आणि ती फॅशन निघून गेली किंवा ती फॅशन कालबाह्य झाली की उपभोक्त्याकडून अचानकपणे त्या वस्तूची मागणी काय होत असते, कमी होत असते. म्हणजे उपभोक्त्याच्या आवडीनिवडी किंवा उपभोक्त्याच्या सवयी किंवा असणारी जी काही फॅशन असेल तर हे सर्व घटक पण काय करत असतात, मागणी निर्धारित करत असतात. या सर्व घटकांचा पण काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. म्हणजे फॅशन आली की जास्तीत जास्त त्या वस्तूची मागणी वाढते आणि ती फॅशन कालबाह्य झाली की त्या वस्तूची मागणी कमी होते. किंवा एखाद्या वस्तूची आपल्याला आवड असेल, म्हणजे चॉकलेट खाण्याची आपल्याला आवड असेल तर आपण काय करतो, चॉकलेटची जास्तीत जास्त मागणी करतो. किंवा चहा पिण्याची सवय असेल तर चहाची जास्तीत जास्त किंवा साखरेची जास्तीत जास्त त्यावेळेस काय केली जाते, मागणी केली जाते. म्हणजे थोडक्यात काय की उपभोक्त्याचे किंवा ग्राहकाच्या असणाऱ्या आवडीनिवडी, सवयी, फॅशन या गोष्टी पण काय करत असतात, मागणी निर्धारित करत असतात किंवा या गोष्टींचा देखील काय होत असतो, मागणीवरती परिणाम होत असतो. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे तो म्हणजे कर रचना. आता कर रचनेचा देखील काय होत असतो, वस्तूच्या मागणीवरती परिणाम होत असतो. मग वस्तू असेल किंवा सेवा असेल तर या वस्तूवर किंवा सेवांवर जास्त कर दर आकारल्यास वस्तू व सेवांच्या किमती काय होतात, वाढतात आणि किमती वाढून काय होत असते, मागणी कमी होते. आणि वस्तू आणि सेवांवर जे काही कर आहे तर तो कर काय केला, कमी केला तर ॲटोमॅटिक त्या वस्तूच्या किमती काय होणार आहेत, कमी होणार आहेत आणि मागणीमध्ये काय होणार आहे, वाढ होणार आहे. म्हणजे कर रचना हा घटक देखील काय करत असतो, मागणी निर्धारित करत असतो. म्हणजे एखादी वस्तू आहे तर त्या वस्तूवरचा कर वाढवला तर ॲटोमॅटिक त्या वस्तूची किंमत काय असणार आहे, जास्त असणार आहे. मग किंमत जास्त असला की आपण काय करतो, ती वस्तू कमी प्रमाणामध्ये खरेदी करतो. म्हणजे कर वाढला, वस्तूची किंमत वाढली, वस्तूची किंमत वाढली म्हणून उपभोक्त्याकडून वस्तूची मागणी काय झाली? कमी झाली. त्यानंतर कर कमी झाला, कर कमी झाला की ॲटोमॅटिक वस्तूची किंमत पण काय होणार आहे? कमी होणार आहे. आणि वस्तूची किंमत कमी झाली की उपभोक्त्याकडून त्या वस्तूची मागणी काय केली जाणार आहे? जास्त प्रमाणामध्ये केली जाणार आहे. म्हणजे कर रचनेचा देखील काय होत असतो? वस्तूच्या मागणीवरती परिणाम होत असतो किंवा कर हा घटक पण काय आहे? मागणी निर्धारित करणारा महत्त्वाचा घटक आहे. कर वाढला, वस्तूची जी काही मागणी असेल तर ती मागणी कमी होते, कर कमी झाला तर वस्तूची मागणी वाढते. तर हा पण काय आहे? एक मागणी निर्धारित करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर आता आपण हे जे काही मागणी निर्धारित करणारे वेगवेगळे घटक पाहिले, त्यानंतर इतरही काही घटक आहेत की ज्यांचा काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. मग जे काही इतर घटक आहेत तर त्या इतर घटकांमध्ये आपल्याला सांगता येईल नैसर्गिक परिस्थिती. मग नैसर्गिक परिस्थितीमध्ये बदल झाल्यानंतर देखील काय होत असते? मागणी कमी जास्त होत असते. तंत्रज्ञानातील बदल असेल, त्याचबरोबर सरकारची जी काही धोरणे असतील तर या धोरणांमध्ये बदल झाल्यानंतर देखील काय होत असतं? मागणी कमी जास्त होत असते. त्याचबरोबर रूढी असतील किंवा परंपरा असतील तर या सर्व घटकांचा काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. तर हे सर्व घटक काय आहेत? मागणी निर्धारित करणारे घटक आहेत. म्हणजे या सर्व घटकांचा काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. त्यामध्ये आपण पहिला घटक पाहिला किंमत, त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे उत्पन्न, तिसरा घटक आहे पर्यायी वस्तूंच्या किमती, चौथा घटक आहे पूरक वस्तूंच्या किमती, पाचवा घटक आहे वस्तूचे स्वरूप, सहावा घटक आहे लोकसंख्येचे आकारमान, सातवा घटक आहे भविष्यकालीन किमतीचा अंदाज, आठवा घटक आहे जाहिरात, नववा घटक आहे आवडीनिवडी, सवयी व फॅशन, दहावा घटक आहे कर रचना आणि जे काही इतर घटक आहेत मग त्यामध्ये नैसर्गिक परिस्थिती असेल, तंत्रज्ञानातील बदल असेल, सरकारी धोरण असतील, रूढी आणि परंपरा असतील तर इत्यादी सर्व घटकांचा काय होत असतो? मागणीवरती परिणाम होत असतो. म्हणजे या घटकांमध्ये बदल झाल्यास मागणीमध्ये देखील काय होत असतो? बदल होत असतो. म्हणजेच मागणी काय होत असते? कमी जास्त होत असते. तर हे सर्व घटक काय आहेत? मागणी निर्धारित करणारे घटक आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.